नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, मका फवारल्यानंतर सावरली आणि कालपासून आमच्याकडं पाऊस नाही. आबाळ आहे, दाखवते तुम्हाला आभाळ. सकाळी थोडी रिमझिम चालू झाली होती, पण तितका नाही, एकदम थोडंसं, पण पाऊस नाही. आता पाऊस बंद झाल्यामुळं आपण खुरपण चालू केलेलं आहे. तर तुम्हाला दाखवते, ही एकरभर आपण काल खुरपून घेतलेलं आहे. मध्ये मध्ये आपण ते घरचं तुम्हाला दाखवलं होतं, ह्या मकामध्ये ते चालवताना ते खुरप्या टाईप आहे, ते त्यानं केलं होतं आपण. आणि इकडून इकडून असं इथं गवत होतं, तर ते आपण खुरपून घेतलेलं आहे. तर ह्या सोबाबळीच्या काकऱ्यांनी तर खूप जास्त गवत होतं, तर ते आपण बायेनी सगळं व्यवस्थित काढून घेतले. का तर ते आपल्याला उघडं नसल्यामुळं तितकं जाणवलं नाही, पण जसं जसं आपण ही कट केलं वरलं तसं तसं जास्तच गवत जाणवत होतं. आणि आपण हे गवत काल दिवसभर शेळ्यांना आणि गाईंना टाकलेलं आहे. तर बघा कसं सोयाबीन पण छान दिसायला लागले. खूप जास्त गवत होतं इथं, तर आपण काल बायानी खुरपून घेतलं. आता काल ही आणि त्या आंब्याची एक लाईन खुरपून घेतली. तर बघा कसं स्वच्छ दिसायला लागले. आणि हे पहिल्यांदा कट केलेलं असल्यामुळं हे आता फुटून पण यायला लागले वर असं. आणि फक्त अशी थोड्याचं एक 10-10 फुटाचं ठेवलेत लाईन, आणि खालून त्यांना कट करायला लागलो, का तर फुलं लागायली होते सुबाबळीला, आणि ते खालून कट केले. आणि ऐन वेळेवर सोयाबीनला ऊन मिळायला लागले, छान पिवळं पडलं होतं सोयाबीन, आणि पाऊस पण सुरू होता त्याच्यामुळं जास्तच पिवळं पडायला होतं. तर हे खुरपून घेतल्यामुळं आणि हे वरलं कट केलं असल्यामुळं सोयाबीनला ऊन मिळायला लागले. आणि ही कसं शेत पटकन वापसत आहे, त्याच्यामुळं ही म्हणजे असं पटकन वापसत आहे, त्याच्यामुळं पण खालून वापसा झाल्यामुळं आधी आपण इथलंच खुरपून घेतलेलं आहे. आणि आता खाली बाया सुरू केल्यात. काल आपण दिवसभर एकही व्हिडिओ केलेला नाही, आपले जुने थोडे 1 मिनिटाचे व्हिडिओ जे असतात तीच टाकली होती आपण. आणि पावसामुळं आपण घास पण कट केलेला नव्हता, सगळं कोरडंवरच होतं. गाईंना पण आपण कोरडंच कडबा आणि गुळी टाकत होतो, तर त्याच्यामुळं घास पण बघा कसा उंच आलेला आहे. आणि ते पावसाच्या आधीच, हे पावसाच्या टायमाला कोंबड्यांना हे इथपर्यंत आलं की असंच एवढंलीच टाकलं तरी जमते, कोंबड्या नाहीत खात नाही, तर लई उंच गवत अजिबात खात नाहीत. ही जरी असलं तुम्ही घास जरी टाकत असला तरी लई उंच असला तर त्या खात नाहीत, निबर गवत ते आवडत नाही त्यांना. त्याच्यामुळं आपण ही इतकं आहे त्यावेळेसच कट करून शेळ्यांना आपलं कोंबड्यांना टाकत असतो. शेळ्या गाई अशा मोठा आला तरी खात्यात. अशा एवढ्याच काकऱ्या ठेवलेल्या आहेत आपण. आणि बघा सुबाबळी ही आपलं मका ही कशी इकडच्या साईडनं पिवळी पडलेली आहे आणि तिकडं थोडीशी काळसर दिसत आहे. पण आता पाऊस कमी झाल्यामुळं आणि ऊन मिळत असल्यामुळं आता सावरल. तर 3 ते 4 वेळेस आपण फवारणी केलेली आहे मक्काला. तर आम्ही इतक्या वर्षानं शेती करतो, पण आम्ही मक्का पहिल्यांदाच फवारलेली आहे. मक्का फवारण्याची कधीच गरज पडलेली नाही आपल्याला, पहिल्यांदा मक्का फवारलेली आहे. तर अशी आहे मक्का. आपण ह्याचा मुरघास करणार आहोत. आपली मुरघास करण्याची पहिलीच वेळ आहे. तर आम्हाला माहीत नाही की ह्या दिवसात मुरघास करता येते का. तुमच्या इकडं कुणाकडं करत असले तर ह्या दिवसात मुरघास करता येते का, कमेंट करून सांगा. तर शेळ्या आणि कोंबड्या दाखवते तुम्हाला. पावसामुळं खूप हाल झाले तरी आमच्याकडं दिवसभरासाठी म्हणजे 3 मोकळ्या जागा आहेत. ही मोकळी जागा आहे जी ऊन आणि चांगल्या वातावरणात आम्ही बाहेरच असतात आमच्या शेळ्या. आणि त्याच्यानंतर ही मधला शेड, तर पाऊस यायला तर त्या मधल्या शेडमध्ये ठेवतो आणि त्याच्यात आणखी एक रूम आहे. तर आपण काय करतो की जर म्हणजे पाऊस यायला तर ह्याच्यात ठेवतो आणि रात्री आपण त्या शेळ्यांना मध्ये घालतो. तर चोरीचं इतकं प्रमाण आहे आमच्याकडं की एक हत्या असते बघा ऊस कट करायचा, तर ती हत्या पण काल गेलेला आहे. बघा त्या शेडमध्ये कुट्टी मशीनच्या तिथे एक बल्ब होता, ती बल्बसुद्धा कुणीतरी काढून नेलेला आहे. तर बल्ब चोरायला कुठले लांबले लोक येत नाही, जवळचेच असते. पण आपल्याला काही म्हणता येत नाही, कारण बघितलं तर चोर असते. तर आज 4 अंडे निघाले. एक तर अंड खूप छोटं होतं, तर जे कोणी कुक्कुटपालन करत असेल तर छोटं अंडा असेल तर ते मग नवीन कोंबड्यांनी सुरू केलेलं असलं तर असतंय का जुन्याच कोंबड्याचं असतंय, ह्याच्याबद्दल मला कमेंट करून सांगा. कारण आम्ही थोडं आत्ताच सुरू केलेत कोंबड्या करायला, आम्हाला काही माहीत नाही. तर पिल्लू बघा, तुम्हाला लांबून दाखवते कसं दिसायला ते. त्याचे पण पांढरे डोळे आले. माझ्याच मागे येऊन इकडे थांब दाखवते. तर असं पिल्लू आहे, ह्याला लागली होती संडास, तर आपण औषध केलंय त्याला.
पण थोडं मोकळं फिरलं तर आणखी त्याला व्यायाम होईल. पिऊन ती काय होईल, तो पाऊस एकदम पावसाच्या वातावरणात जन्मल्यामुळं आपण काय करायलो की पाजायलो आणि मध्ये गरमीला नेऊन ठेवायला लागलो, असं होईल. आणि अजिबात त्याला मोकळी हवा लागेना. तर आपण असं आता आज मोकळं सोडले त्याला आणि ती फिरायला इकडं तिकडं. इथं टाकले घरून आणलेली पोळी, थोडी बटाट्याची भाजी ही होती आणि तर ती आपण इथं कोंबड्यांना टाकलेली आहे. खायला लागलेत कोंबड्या. आणि झाडायचं राहिलंय बघा इथलं. आज बाय आहेत, आपण आता खाली जाणार आहोत बायकडं आणि त्याच्यामुळं संध्याकाळी आलेस आपण ही झाडून घेणार आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.